भारतीय क्रिकेटर एम एस धोनी अर्थात रिटायर्ड कॅप्टन आणि भारताला तीन I C C different trophy जिंकून देणारा एकमेव कप्तान. तर अशा या कप्तानची सध्या कोणीतरी सोशल मीडियावर क्लिप व्हायरल केली आणि त्यानंतर धोनीबद्दल सोशल मीडियामध्ये प्रचंड प्रमाणात पडसाद उमटल्याचे पाहायला मिळत आहे. तर मुळात या क्लिपमध्ये तो स्मोकिंग करत नसून हुक्का जे काही आहे तर तो प्रोडक्ट कंझ्युम करत असताना दिसतो आहे. मुळात एम एस धोनीची ती पर्सनल रिटायरमेंट लाईफ चालू आहे. त्याबाबत जे काही ट्रोलिंग होत आहे की धोनीला आम्ही आदर्श मानतो, धोनीकडून ही अपेक्षा नव्हती वगैरे वगैरे, तर त्यांनी एकदा स्वतःला विचारावं, जर तुम्ही धोनी किंवा क्रिकेटर्स किंवा अशा कुठल्याही सेलिब्रिटी फिगरला आदर्श मानता तर त्यांचे फक्त पॉझिटिव्ह गुण स्वीकारले पाहिजेत आणि त्यांच्यात एखादी थोडीशी खराब बाजू असेल किंवा जमेची बाजू नसेल तरी ती देखील स्वीकारून आपण फक्त त्याच्या त्या निगेटिव्ह बाजूच्या पावलावर न चालता पुढे जात राहिलं पाहिजे.